मी नारायण कृष्ण खाडे, राहणार तलवाडा. माझी सदर मालकीची जा जमीन सगळ्या जव्हार येथे बाईप खाता ऑफिस त्याच्या साईडला लागूनच माझी शेजारी त्याच्या आहे. आता तिथे पार्वती भाऊ गोरे यांनी अतिक्रमण करून माझी जागा बळकावण्याचा प्रयत्न केलेला होता. त्याच्यानंतर ती मी असे तिच्यावर बरेच इकडे तिकडे केशी टाकले, प्रांताला टाकले, इकडून तिकडून सर्व त्यांनी आम्हालाच माझ्याकडे पेटाळले हे करून. त्याच्यानंतर ती वारल्यानंतर जयेश वारघडे, तिचाच नातू जयेश वारघडे हा सिटी सर्वे असल्यामुळे तो सगळे त्यांचेच कामगार लोकांना घेऊन हाताखाली घेऊन सर्व त्यांनी त्याची नावाचा त्यांचे सातबारा त्यांनी घडवलेला आहे.
ते सातबाराचा काय म्हणजे कोणता सातबारा आहे?
शहाण्णवचा दोन.
श्यामचा. त्यांचं पूर्ण नाव काय? सातबारा पहिला होता, तुमच्या वडिलांचं नाव काय?
मा माझे पहिला जो सातबारा होता माझ्या वडिलांचं नाव आहे नारायण आपले <clears throat> Krishna Ramchandra Krishna Rama Khade.
बरं. मग त्याच्यानंतर मग त्यांनी हा सातबारा दुसरा घडवला, तुम्हाला विश्वासात नाही घेता.
हां, त्यांनी दुसरा घडवला. आणि त्याच्यामध्ये असं आहे आमच्या वडिलांच्या नावावर असताना आमची सर्व त्याच्यामध्ये आईचं पण नाव आहे, आमचे तीन भावांची नावं आहेत, सर्व नावं आहेत त्याच्यामध्ये. सर्व आमचे नावावरती प प्रत्येकांचे हिस्से झालेले आहेत. प्रत्येकांचे पाच एक पाच एक असे प्रत्येकांचे याच्यावर आमचे हिस्से झालेले आहेत. तर आमच्याकडे सर्व कागदपत्र आहेत. ते
झालेला प्रकार पूर्ण सखोल सखोल सांगा तुम्ही.
झालेलं काय प्रकार म्हणजे जयेश बारगडे आहे ना, जयेश बारगडे आहे तो गोऱ्यांचा तो ना नातू असताना तो सिटी सर्व आहे, ते जव्हारला होता.
हं. हं. हं.
जव्हारला असताना त्यांनी ते सर्व कागदपत्रे तिकडं तलाट्याला द पकडून ते भोई तलाटे असताना तेव्हा त्यांनी ते करून घेतलेले आहे. माझ्याकडे ते प त्यांनी सही केली पंच म्हणून त्यांच्या त्या तेव्हा माझ्याकडे तो साक्षी पण आहे, तो माझ्याकडून पुराव्याला द्यायला तयार आहे का दोन हजार सातला केलेला आहे. हा दाखव का त्या दोन हजार त्र्याऐंशीला म्हणजे त्र्याऐंशीला हे केलेलं आहे, विक्री झालेली आहे, झालेली आहे, कुठेची विक्री झालेली आहे. आम्ही आमची सरळ आमची क खातेफोड झालेली आहे आमची त्याच्यात. आमची बापांनी सरळ आमचे आम्ही जीव मी स्वतः जिवंत असून याला विक्री कोण देईल आणि कुळ कायद्या कशी भेटले. आमचे पाच भावाच्या पाच आमच्या आईपासून सगळे आमचे पाच एक पाच हिस्से झालेले आहेत आमचे त्याच्यात. आणि
म्हणजे तुम्हाला विश्वासात न घेता त्यांनी परस्पर हा कारभार केलेला आहे असं तुमचं म्हणणं आहे.
बरोबर त्यांनी त्यांनी सर्व कागदपत्र फाडून हे करून ते हे केले. आता मी प्रांताला मी टाकले तिथे तरी त्यांनी तेच चालले. कोरोनामध्ये मला कोरोनामध्ये ऑफिस बंद असताना ते नोटीस आलेलं आहे, ते मी तारीख पण लिहून ठेवली. माझ्या हे झालेलं माझे ते म्हणजे दीड महिन्यांनी मला ती ती मला नोटीस आली. तेव्हा ते ऑफिस सर्व बंद होते आणि ऑफिसर कसे मला ती खोटी नोटीस दिलेली आहे त्यांनी. हां,
म्हणजे करोनाचा काळ होता त्यावेळेस त्यांनी त्याचा फायदा घेऊन बाबांची फसवणूक केली असं बाबांचं म्हणणं आहे.
बरं ना.
अधिक काय बाबा तुम्ही सांगाल या संदर्भात?
आधी काय मग तिथून आता मग मला नाही इलाज झाला, त्यांनी माझा तो अमान्य केला ना, सगळं अमान्य करून टाकला माझं ते
म्हणजे तुम्ही अपिलात गेलेले तो अमान्य केला,
अमान्य केला, कारण नसताना अमान्य केला. काय सर्व माझ्या बाजून निकाल असताना स्थगित ठेवलेला निकाल तो, आणि मला ती नोटीस कशी काय कोरोनामध्ये बंद याच्यामध्ये मला दिली आणून.
मग
हां,
मग तुम्हाला असा एक रितसर अर्ज आलाय का का बाबा ह्या दिवशी तुमची सुनावणी आहे, त्या दिवशी या तुम्ही?
ते स्थगित ठेवली. आता कोरोनाचा काळ होता, ते ऑफिसच बंद, मग आम्ही कशाला जावं, आम्हाला ते कळणार होतं. ते कोरोनामध्येच मला नोटीस दिली ना का तुमचा अपील अमान्य करण्यात आलेला आहे असं.
त्याच्यानंतर तुम्ही कुठे गेले?
त्याच्यानंतर मग बघितलं, मग कलेक्टर साहेबाकडे गेलो,
त्यांना कधी अर्ज केला तुम्ही?
त्यांना काय तारीख आहे ना,
झाले प दोन तीन महिने झाले असतील.
हां दोन तीन महिने झाले.
मग त्यांनी काय तुम्हाला सांगितलं?
त्यांनी सांगितलं मग तुम्ही ट टपालात द्या, मी टपालात टाका, तुम्ही तहसीलला मी हे करतो. मग तहसीलला त्यांनी सांगितलं मग सर्व खोल चौकशी करून तुमचे त्यांचे काय असेल बघून सगळं जागा त्यांची त्याची असेल ते ताब्यात द्या. मग ते तहसीलने पण नोटीस मला दिली परत.
आता आपण बघू शकतात कलेक्टर साहेबांनी जो अर्ज केला यांनी, जे शेतकरी यांनी हा अर्ज घेऊन त्याची सखोल चौकशी करावी असा आदेश कलेक्टर यांनी तहसीलदार जवाहर यांना दिलेला होता. परंतु त्याच्यानंतर काय झालं?
त्याच्यानंतर काय त्यांनी नोटीस दिली परत मला, थोड्या दिवसांनी नोटीस आली का ते आता सदर इथे जागा त्यांचे कुळ कायद्यात त्यांना विक्री झालेली आहे त्र्याऐंशीला. आता त्र्याऐंशीला विक्री कशी काय झाली? तर माझे तर वडील अठ्ठ्याऐंशीला वारले. त्याच्यानंतर मोठे भाऊ ते पण माझे ते माझ्याकडे सगळे आहेत, ते जन्मतारखा सगळे मी काढून ठेवलेले आहेत. लागोपाठ असे वारले अठ्ठ्याऐंशीपासून. मग तर सर्व तर आम्ही जिवंत आलो, मी आता जिवंत आहे, मग सही कुठे पाहिजे?
म्हणजे तुमचे आजोबा होते ते पण जिवंत होते?
वडील माझे जिवंत होते ना, वडील जिवंत, आमचा भाऊ जिवंत होता ना.
हां, जीव वडील
मग विक्री कोणाला त्र्याऐंशीला खरेदी खत दाखवा, कुठून विक्री झाली?
विषयी.
आधी काय म्हणणार म्हणजे माझ्याकडे सगळं कागदपत्र आहेत, सर्व जे सर्वच कागदपत्र पन्नास पंचावन्नचे काय असेल धारापट्टा भरलेला सर्वच माझ्याकडे कागदपत्र असून माझे धारापट्टे किती वर्षापासून मग भरता भरत आलो. आता मग मी काय करणार, मी सर्व आता हैराण झालो फिरून फिरून, आता इकडे फिर तिकडे, माझ्या वय तर एकदम आता होत आलेलं आहे. आता मी कुठं माझ्या एकटा आहे, मी इकडे तिकडे मला कोण लक्ष देत नाही, पैसे देत नाही. आता पैसा होता तेवढा संपवला. मग मला काय आता वेळ आलेले आहेत, मग शेवटी आत्महत्या करायची, तुम्ही न्याय देत तर ठीक, आणि दुसरं काय त्याच्यात.
नाही इलाज मग.
आपण बघू शकतात, त्यांनी सांगितलेलं आहे जर मला न्याय भेटला नाही तर आत्महत्या करण्याची वेळ माझ्यावर आली आहे, कारण का आता मला काम होत नाही, मी म्हातारा झालेलो आहे पूर्णपणे, माझं वय पण झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. जर याच्यात जर न्याय भेटला नाही तर मी आत्मदहन करेल किंवा आत्महत्या करेल असा हा पर्याय उरलेला आहे त्यांच्याकडं. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.